नमस्कार, Agro solutions मध्ये मी विनोद पवार पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मी ज्या प्लॉटमध्ये उभा आहे तर ती प्लॉट आहे 3102 या ऊस व्हरायटीचा आणि हिची जी तोड आहे तर शेतकरी मित्रांनो, ही तोड सुरू आहे आता रसवंतीसाठी. कारखान्यासाठी जेव्हा आपण ऊस तोडतो तेव्हा ऊसाचे दोन टिपरं हे होत असतात, पण आपण सरासरी याच्यात जर बघितलं तुम्हाला सरळ साधा नुसता वाडा हा मारलेला आहे ऊसाचा आणि डायरेक्ट अख्खाच्या अख्खा ऊस हा तसा आहे आणि त्याच्या ह्या आता खाली इकडं मुळ्या ह्या बांधायला सुरू आहे. मी बरेच व्हिडिओ करत असतो, ऊसाचे बरेच व्हिडिओ मागं टाकलेले होते आणि त्यामध्ये मी बऱ्याच शेतकऱ्यांना सांगितलं होतं की बा 3102 ही जी व्हरायटी आहे तर ही व्हरायटी रसवंतीसाठी खास चालणारी व्हरायटी आहे. आणि आता आपण ज्या प्लॉटमध्ये फिजिकल आहोत तर हा प्लॉट रसवंतीसाठी गेलेला आहे आणि हा जो प्लॉट गेलेला आहे हा सुलतानपूर गावामध्ये जे आहेत खुलताबाद तालुका आणि सुलतानपूर नावाचं जे गाव आहे तर इथून ही जी व्हरायटी आहे 3102 तर ही मोठ्या प्रमाणामध्ये रसवंतीसाठी बाहेर राज्यामध्ये जात असते. आता हा जो ऊस आहे तर हा जाग्यावरती 4500 प्रति टनाने शेतकऱ्याला याचा भाव दिलेला आहे. आणि ही जी व्हरायटी आहे आता ही गुजरात या राज्यामध्ये ऊसाची व्हरायटी आता ही गुजरात राज्यामध्ये ही ऑर्डर आहे. ऑर्डर अशी असते शेतकरी मित्रांनो, दरवेळेस म्हणजे एक 15 ते 16 टन किंवा 17 टन जशी ऑर्डर असेल तशी ऑर्डरप्रमाणे व्यापारी ही शेतकऱ्याकडून ऊस घेतात आणि त्याप्रमाणे त्याला ऊसाला भाव हे देतात आणि त्याप्रमाणे शेतकऱ्याचं पेमेंटही होतं. एका ऊसाचं काय वजन येईन बरं का? 2-2.5 किलो. शेतकरी मित्रांनो, आता ही जी व्हरायटी आता याचं आपण मी तुम्हाला सांगितलं, त्यानंतर ही जी आता जानेवारी महिन्यापासून हा ऊस तर कमीत कमी तुम्हाला एक सांगतो एप्रिलपर्यंत, एप्रिल एंडपर्यंत रसवंतीसाठी नॉनस्टॉप या भागातून ऊस हा जात असतो. आता 4500 प्रति टन म्हणजे आता सध्याची कंडिशन सुरू आहे. आता पुढं जसं जसं ऊन पडेल तसं तसं ऑर्डर वाढतील तसं तसे याचे बाजारही वाढत चालतात, ऊसाचे दरही वाढत चालतात. शेतकऱ्याला अगदी 5000पर्यंत ते 5,500 ते 6000 पर्यंत प्रति टन हा जागेवर शेतकऱ्याला याचा भाव मिळतो. आणि ही जी व्हरायटी आहे हिचं एक लॉजिक असं आहे शेतकरी मित्रांनो, ह्या व्हरायटीचं फर्मेंटेशन होत नाही. तुम्ही ट्रान्सपोर्टेशनमध्ये 10-12 दिवस जरी ऊस एखाद्या रसवंतीने वाल्याने जर घेतला तर 8 ते 10 दिवस जरी गाळून शेतकऱ्या गाळून जर रस पाजला तर तरी देखील त्या ऊसाचा रसाची क्वालिटी आणि गुणवत्ता ही कमी होत नाही. ऊसाचा रस हा कायम टिकून असतो, पांढरा शुभ्र ऊसाचा रस असतो, ऊसाचं फर्मेंटेशन होत नाही, केमिकल रिॲक्शन होत नाही, ऊसाचा कुबट आणि खराब चवीला वास हा येत नाही. तर त्या पार्श्वभूमीवर त्यामुळे या 3102 व्हरायटीला सर्वात जास्त मार्केटमध्ये जे आहे तर रसवंतीसाठी ही डिमांड जादा आहे. आणि त्यामुळं जे आहे तर फुलंब्री असेल, खुलताबाद तालुका असेल, इथं सर्वात जास्त जी ऊसाची व्हरायटी लागवड होते तर ती 3102 या ऊस व्हरायटीची लागवड होते. आता पॅकिंग ही या स्वरूपाची चालू आहे बघा. आता 10 ते 12 ऊसाची मुळी आहे आणि अशा प्रमाणात मुळ्या घेतात आणि या मुळ्या बांधतात आणि या मुळ्या बांधल्याच्या नंतर जे याचं जे ट्रक असेल एशियार तर त्या गाडीमध्ये 15 ते 16 टनापर्यंत गाडीत माल भरतात आणि जाग्यावर हा माल उचलला जातो आणि जागेवर शेतकऱ्याला काटा पेमेंट हे केलं जातं. इथं व्यापारी आणि व्यापारी असेल, तुम्हाला डिटेलमध्ये मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं असतं. जे ऊस उत्पादक शेतकरी आहे ते विचारतात की बा 3102 व्हरायटी का लावतात, उत्पादन हे जास्त नाही आहे किंवा खोडव्याला जमत नाही किंवा दुरीला जमत नाही, तिरीला जमत नाही किंवा सुरूला हा ऊसाची क्वालिटी चांगली राहते. शेतकरी मित्रांनो, या भागामध्ये काय माहिती आहे का, ह्या ऊसाचा पैसा हा जास्त होतो, ह्या व्हरायटीचा पैसा हा जादा होतो ॲज कम्पेअर तुमच्या इतर व्हरायटीपेक्षा. कारण की कारखान्याच्या दरापेक्षा तुम्हाला 1,500 ते 2,000 रुपये प्रति टनामागे शिल्लक शेतकऱ्यालाही मिळतात. तर त्या हिशोबाने ही व्हरायटी लोक लावतात. तर कायम मी ही 3102च व्हरायटी करतो, पहिल्यापासून हीच व्हरायटी चालू म्हणजे केलेली आहे मी. इतर व्हरायटीच्या मी करत नाही, कारण का की कारखान्याच्या भरोश्यावर न बसता की रसवंती हा ऑप्शन आमच्या भागामध्ये हा असतो. शेतकरी मित्रांनो, आता तोडतानाही बघा तुम्ही की नुसता ऊसाचा हा वाडा मारला तो अख्खा ऊस तसाच तसा आहे बघा, अख्खा ऊस जसाच्या तसा असतो, फक्त त्याचा वरचा वाडा मारून पाचट काढून ते बघा 2.5 ते 2.5 किलोपर्यंत ऊसाचं वजन आपल्याला बघायला मिळतं या व्हरायटीचं. हा हे बघ, फक्त वाडा मारता ऊसाचा, हा? बाकी ऊस अख्खाच्या अख्खा ऊस तसा राहतो का? किती किती किलो भरणा ऊस?
हो हो. तरी अर्धा किलो.
हा अर्धा किलो भरेल का?
अर्धा किलो. हो.
अर्धा किलो नाही भरणार, 2-2.5 किलोपर्यंत ऊस भरायला पाहिजे तो.
हा ना.
एकदम जाडी आहे जबरदस्त. किती टन तोडता दिवसभरामध्ये?
आम्ही त्यांना 20 टन देतो.
20 टन का? आजची ऑर्डर कितीची आहे?
15.
15 टनाची का?
हा.
कुठं जाणार आहे आम्हाला
आज माल कुठं चालला कोणी सांगता येणार सर.
सांगता नाही येणार का? ठीक आहे, चालतं. गुजरात लोकेशनला जाणार आहे आम्हाला.
हा.
शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. ज्या शेतकऱ्यांना 3102 ऊसाची लागवड करायची असेल ते निश्चिंतपणे लागवड करू शकतात. या व्हरायटीच्या रसवंतीसाठी चांगलं डिमांड आहे आणि चांगले पैसे हे होतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.